नारळी भात अगदी ज्याचं शीत आणि शीत मोकळं होतं, मस्त योग्य चवीचा योग्य गोडीचा नारळी भात राखी पौर्णिमा स्पेशल कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. हाय, हॅलो, नमस्ते, फ्रॉम इंडियन किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण नारळी भात कसा करायचा हे बघणार आहोत. त्याकरता आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते आपण इथे घेतलेलं आहे. बासमती तांदूळ. तांदूळ आपण हा अर्धा तास स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला होता. एक वाटी तांदळासाठी आपण इथे घेतलेला आहे एक वाटी ओलं खोबरं जे किसून घेतलेलं आहे, एक वाटी गूळ, लवंग, दालचिनी आणि हिरवा वेलदोडा, दोन चमचे तूप, थोडीशी वेलची पूड आणि केशर जे दुधात भिजत घातले ऑप्शनल आहे. आता इथे आपण आधी भात शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता या पातेल्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. एक चमचा तूप मी इथे घेतलेला आहे आणि हे छान गरम झालं की आपण यामध्ये टाकणार आहोत गोडे मसाले म्हणजे दालचिनी, लवंग आणि वेलदोडा. याची चव मस्त येते अगदी भाताला आणि हे आपल्याला शिजवतानाच टाकायचं आहे, कारण शिजवताना याचा जो चव असते याची ही छान पूर्ण भातामध्ये उतरते आणि सगळ्या भाताला मस्त वासही येतो याचा आणि चवही येते. तर आता याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे आपल्याला अगदी अर्धा मिनिटभर आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर पाणी इथे आपण भाताच्या दीडपट घेतलेलं आहे, कारण आपण भात यामध्ये पूर्ण पाणी आटोपर्यंत शिजवणार नाही आहोत. आपल्याला भात अगदी मोकळा मोकळा करायचा आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण इथे पाणी आटोपर्यंत भात शिजवून नाही घ्यायचा. तर पाणी आपण इथे दीडपट टाकलेलं आहे आणि याला छान उकळी येऊ दिलेली आहे. खळखळ खळखळ उकळलं की आपण यामध्ये टाकायचं आहे आपला भिजवलेला तांदूळ. तर तांदूळ टाकून घेणार आहोत आपण यामध्ये आणि नंतर याला साधारण दोन मिनिटासाठी यामध्ये उकळवून घेणार आहोत. याला थोडंसं हलवून घेऊया आणि आपल्याला याला यामध्ये फक्त दोन मिनिटासाठी उकळवायचं आहे, जास्त नाही. पाणी आपल्याला आटवायचं नाही आहे. आपल्याला भात अगदी छान मोकळा करायचा आहे, त्यामुळे आपण इथे पाणी आटवणार नाही आहोत. आता जर तुम्हाला कुकरला याला लावायचं असेल तर कुकरला लावतानाही एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला भाता आपण तांदूळ जेवढा घेतलेला आहे त्याच्या दीडपटच पाणी घ्यायचं आहे, कारण कुकरलाही पटकन वाफ पकडली जाते आणि पटकन भात शिजला जातो. त्यामुळे पाणी जर जास्त झालं तर तो मऊ मोकळा होत नाही, मऊ होऊन असं गचका झाल्यासारखा होतो. आणि जर तुम्हाला फक्त असं मोकळा शिजवून घ्यायचा आहे तर थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे, दुप्पट पाणी आपण इथे वापरणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. पण आज आपण वेगळ्या पद्धतीने करतो आहोत. तर इथे मी दीडपट पाणी घेतलं आहे, त्यामध्ये दोन मिनिटासाठी उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे. आणि आता गॅस बंद करून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकतात आपण एक सुती कपडा घेतलेला आहे, खाली चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हा भात काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता भाताचा रंगसुद्धा छान बदललेला आहे. आपण फक्त दोन मिनिटांसाठी तांदूळ खळखळ पाण्यामध्ये उकळवून घेतलेला आहे आणि आता याला छान व्यवस्थित बांधून असंच खाली पाणी जे आपलं गरम आहे ते ओतायचं नाही आहे, ते खालून तसंच ठेवायचं आहे आणि वरती असा कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. त्या वाफेने तो छान शिजला जातो. आता तो शिजतो आहे म्हणजे गार होतो आहे, तोपर्यंत आपण इकडे आपली पुढची जी प्रोसेस आहे ती करून घेऊया. तर त्याकरता आपण इथे घेतलेला आहे एक चमचा तूप आणि यामध्ये आपण आता टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे यामध्ये परतवून घ्यायचे आहे. तूप तापलं की आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत आणि ते परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहेत आणि ह्याला आता आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये बेदाणे वगैरे घेऊ शकतात, पिस्ता टाकू शकतात, तुमच्या आवडीने बदल करू शकतात आणि हे अगदी ऑप्शनल आहे. आता ह्याला परतवून घेतलेलं आहे, हे आपण काढून घेऊया. खूप जास्त नाही परतवायचं आहे, थोडंसं हलकंसं परतवून झालं की आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच तुपामध्ये आपण जे नारळ किसून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. तर नारळ आपण इथे किसून घेतलेला आहे, खोवायचं नाही आहे किंवा मिक्सरला बारीक करायचं नाही आहे. आपण नारळी भात करतो आहोत तर त्यामध्ये असं ते नारळ छान दिसायला हवं आहे आणि पूर्ण भातात त्याची चव उतरायला हवी आहे. हे असं मिनिटभर आपण फक्त थोडंसं हे करून परतवून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा थोडा कचरटपणा कमी होईल. आता आपण तांदूळ जो शिजवला पाण्यामध्ये, बरेच जण पाण्याऐवजी नारळाच्या दुधामध्ये तांदूळ शिजवतात, त्याने सुद्धा खूप अप्रतिम चव येते, खूप छान लागतो. पण आपण साध्या पाण्यात भिजवून घेतलेला शिजवून घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिनिटभर आपण याला परतवून घेतलं आहे. यामध्ये टाकणार आहोत गूळ. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. प्रमाण लक्षात ठेवा, सगळं बरोबरीने प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. एक वाटी तांदळासाठी आपण एक वाटी नारळ घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीने करू शकतात, पण ह्या भाताला खूप गोड जरी झाला तरी तो छान लागत नाही. असा हलक्या गोडीचा गोडीच्या चवीचा हा भात खायला खूपच छान लागतो. त्यामुळे जास्तही गूळ करू नका, कमी करायचं असेल तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता.
तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे, अगदी मोजून दोन टेबलस्पून म्हटलं तरी चालेल. आणि हे पाणी मी नारळाचं जे नारळाचं पाणी निघालं होतं तेच मी यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, त्याकरता ते पाणी टाकायचं आहे. यामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही आपल्याला, फक्त गूळ वितळण्यासाठी, कारण फक्त गूळ जर आपण यामध्ये टाकला तर तो खाली चटकण्याची किंवा तो काळपट होण्याची शक्यता असते आणि त्याचा रंग काळसर येऊ नये म्हणून आपण थोडंसं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर आपण गूळ व्यवस्थित इथे वितळून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता छान याचा असं पाक तयार झालेला आहे. पाक म्हणजे आपण फक्त गूळ वितळवलेला आहे, पातळ करून घेतला आहे, आपल्याला पाक नाही बनवायचा. आणि त्यामध्ये आपला खोबरंही छान शिजलं गेलेलं आहे. तर आता इथे आपण टाकलेलं आहे वेलची पूड, अर्धा ते पाऊण चमचा वेलची पूड इथे टाकलेली आहे. आणि आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते त्यातले निम्मे ड्रायफ्रूट्स आपण आत्ता टाकून घेतलेले आहे, निम्मे आपण वरून टाकून टाकणार आहोत. तर हे छान एकत्र करायचं आहे. आणि आता इकडे आपण बघूयात आपला तांदूळही छान शिजलेला असावा, उघडून बघूया, कारण खाली आपण गरम पाणी तसंच ठेवलंय, त्याच्या वाफेने हा तांदूळ मस्त शिजतो. तुम्ही इथं दाखवते मी तुम्हाला, इथे बघू शकता तुम्ही, आपला तांदूळ छान शिजलेला आहे आणि अगदी मोकळा झालेला आहे. इथे मस्त शिजला आहे तांदूळ, जेवढा आपल्याला शिजायला हवा आहे, आणि अगदी मोकळा मोकळा कण कण मोकळा झालेला आहे. साधारण हा ऐंशी ते नव्वद टक्के तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे, कारण नंतर दोन ते पाच मिनिटं आपल्याला परत त्याला वाफवून घ्यायचं आहे, तर तेव्हाही तो शिजतो, त्यामुळे जास्त शिजवायचा नाही. ऐंशी ते नव्वद टक्के तांदूळ आपल्याला शिजलेला हवा आहे. आता इथे भात आपण सगळा मोकळा करून घेतलेला आहे आणि तो ह्या गुळाच्या मिश्रणात टाकायचा आहे. तर तुम्ही इथे बघाल किती छान मोकळा मोकळा झालेला आहे तांदूळ आपला. आता इथे सगळा तांदूळ भात मी इथे यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडा थोडा तांदूळ टाकूया, थोडं थोडं एकत्र करून घेऊया. तांदूळ नाही, सॉरी, शिजलेला भात. आणि याला आपण हलवून घेऊयात. आता मी हा भात यामध्ये टाकते, तोपर्यंत तुम्ही आत्तापर्यंतची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता सगळा भात आपण यामध्ये काढून घेतलेला आहे आता, आणि हे आपण सगळं व्यवस्थित एकत्र करणार आहोत. आपण जे गूळ आणि नारळाचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे त्यामध्ये हा भात आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने याला एकत्र करा, म्हणजे तांदळाचा तुकडा होणार नाही, छान लांब लांब तांदूळ आपल्याला मिळेल. तर हे आता सगळं असं छान एकत्र करायचं आहे आपल्याला.
जेणेकरून आपण जे मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये हा भात छान एकत्र होईल. ते शक्यतो जमलं तर पसरट कढई घेण्या घ्या, म्हणजे मिक्स करायला त्रास होत नाही. माझ्याकडनं पातेला घेतलं गेलं आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कढई घेऊ शकतात. आता उरलेले जे ड्रायफ्रूट्स होते आपण ते वरून टाकणार आहोत यामध्ये. आणि हे जे केशराचं दूध बनवून ठेवलं होतं हे आपल्याला यावर टाकायचं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, केशराचं दूध नाही टाकलं तरी चालेल. आणि आता हे छान एकत्र करून घेणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला पाच मिनिटासाठी फक्त वाफवून घ्यायचं आहे. एकदम लो फ्लेमवर आपण याला पाच मिनिटं वाफवून घेणार आहोत. म्हणजे उरलेला जो त्याचा कचरटपणा असतो भाताचा तो निघून जातो आणि छान सगळा गूळ आणि खोबऱ्याचा जो फ्लेवर आहे तो भातामध्ये व्यवस्थित उतरतो. तुम्ही इथे बघू शकाल पाच मिनिटाच्या वाफेनंतर भात आपला किती छान एकत्र आणि मस्त मऊ झालेला आहे. जे थोडंफार पाणी होतं त्यामध्ये त्या पाण्यामध्ये तो छान वाफला गेलेला आहे आणि अगदी त्याचा दाणादाणा मस्त मोकळा झालेला आहे. आणि एकदम लो फ्लेमवर ठेवल्यामुळे अजिबात खालीही लागलेला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तवा ठेवू शकतात आणि तव्यावर मग आपलं हे कढई ठेवली तरी चालेल. आता आपण याला गॅस बंद करून खाली उतरवून घेतलेला आहे. इथे छान असं सगळं आपला भात आता तयार आहे. एकदम परफेक्ट गोडीचा, अजिबात जास्त गोड नाही. खूप गुळचट झाला तरी हा भात छान लागत नाही. अगदी छान असा योग्य प्रमाणात चविष्ट असा नारळी भात आपला तयार आहे. तुम्हीही या पद्धतीने एकदा भात शिजवून बघा आणि हा नारळी भात करून बघा. समप्रमाणात आपण इथे नारळ, गूळ आणि तांदूळ घेतलेला आहे. प्रमाण अगदी सोपं आहे, नक्की करून बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत नमस्कार.